भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या अपमानजनक विधानाचा कळमनुरी येथे हिंगोली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निदर्शन करण्यात आले.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अपमानजनक विधानाच्या निषेधार्थ निदर्शन करण्यात आले. यावेळी माननीय आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, उपजिल्हा प्रमुख डी के दुर्गे, दलित आघाडी जिल्हा प्रमुख कैलास खिल्लारे, तालुका प्रमुख सखाराम उबाडे, सभापती मारोतराव खांडेकर, माननीय सभापती नागोराव करंडे, मार्केट कमिटी संचालक साहेबराव पाटील, राजू पाटील, रुस्तुम दांडेकर, माननीय नगरसेवक बाळूभाऊ पारवे, अरविंद पाटील, दादाराव डुरे, संतोष आमले, सर्कल प्रमुख नारायण काशीद, माननीय सरपंच नागोराव खुडे जोंधडे, शिवसेना उबाठा पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानजनक विधानाच्या निषेधार्थ निदर्शन करण्यात आले. News nine one मराठीसाठी नागनाथ मुळे, कळमनुरी.
या भाजपाला भाजपाचे जे अमित शहा आहेत यांनी जे वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल ते कुठंतरी यांना लाज वाटायला पाहिजे. ज्या संविधानावर सर्व देश ते देश चालते, सर्व निवडणुका त्या संविधानावर होतात आणि संविधानाला मानणारा पूर्ण भारत देश आहे, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा कुठंतरी अपमान करण्याचं काम या अमित शहाने केलेलं आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि या येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांना नक्कीच नक्की जनता जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अमित शहाने स्वतः सोबत संविधान शपथ घेतली होती की मंत्री पदाचा मी प शपथ घेतलेली, मी कुठला कोणाला देवाशी कोणाला पाठी घालणार नाही असं ते म्हणले होते. मग हे कृत्य त्यांनी केलेलं आहे, त्यांना राजीनामा द्या पाहिजे का?
अमित शहानं राजीनामा द्यायलाच पाहिजे. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचा निषेध करतो या घटनेचा. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं सर, प्रत्येक वेळेस यांनी संविधानावर घाला करण्याचं काम, संविधान बदलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि यांच्या जे पोटामध्ये होतं ते त्यांच्या पोटावर आलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये यांच्या यांच्यापासून खूप मोठा धोका आहे. यासाठी असे लोक पदावर नको, यासाठी यांनी राजीनामा द्यायला पाहिजे अमित शहानं. हे आमचे सर्व शिवसेनेच्या वतीनं, हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं आमची मागणी आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अधिकार असो, अधिकार असो.